सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही सोन्याच्या गादीवर झोपणारे आहात. देव एक जबरदस्त खेळ खेळणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जेवढेही माता राणीचे खरे भक्त आहेत त्यांनी सर्वप्रथम या व्हिडिओला एक लाईक करावा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये जाऊन संपूर्ण मन आणि हृदयाच्या भावनेने जय मा लक्ष्मी असे नक्की लिहावे. मित्रांनो, आता तुमचे नशीब केवळ वळण घेणार नाही, तर थेट आकाशाला गवसणी घालणार आहे. ब्रह्मांडात असा एक दैवी संयोग निर्माण होत आहे जो तुम्हाला रंकातून राजा बनवणार आहे. आता तो दिवस दूर नाही जेव्हा तुम्ही खरंच सोन्याच्या गादीवर झोपाल, कारण देवाने तुमच्या राशीला निवडले आहे एका मोठ्या खेळासाठी. असा खेळ जिथे तुम्हाला अचानक धन, अद्भुत वैभव आणि ऐशारामाचे जीवन मिळणार आहे, ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. अडकलेले पैसे असोत, हरवलेली संपत्ती असो किंवा अचानक मिळालेली जमीन जायदाद, आता सगळं तुमच्या पदरात पडणार आहे. आणि हे सगळं कोणत्याही पूर्वसूचनेशिवाय एका चमत्कारासारखं होणार आहे. तुमच्या जीवनातील हा चमत्कारी क्षण केवळ तुमच्याच नव्हे तर तुमच्या कुटुंब आणि मित्रांच्याही नशिबाला उजाळा देणार आहे. खूप वेळेपासून जे लोक तुमच्या मेहनतीचा आणि संघर्षाचा उपहास करत होते, जे लोक तुमच्याजवळ येण्यास घाबरत होते, ते आता तुमच्या शाही थाटामाट पाहून तुमच्याजवळ बसण्याची जागा शोधतील. आता देवाच्या कृपेने तुमचा काळ बदलणार आहे आणि तुमच्या नशिबाची रात्र आता दिवसभर चमकणार आहे. आता तुमच्या कष्ट आणि प्रामाणिकपणाचं फळ तुम्हाला मिळणार आहे. जे काही काम तुम्ही सुरू केले होते पण ज्यात सतत अडथळे येत होते, ते काम आता कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होणार आहेत. आता असे संधी येणार आहेत ज्याबद्दल तुम्ही फक्त स्वप्न पाहिली होती. तुम्हाला एखाद्या मोठ्या कामात यश मिळणार आहे आणि या यशासोबत तुम्हाला भरपूर शुभेच्छा मिळतील. पण हे केवळ तुमच्या मेहनतीचं आणि वेळेचं फळ नाही, तर हे सगळं देवाची कृपा आणि तुमच्या चांगल्या कर्मांचं फळ आहे. तुमच्या जीवनात या बदलाला घेऊन येण्यासाठी ग्रह आणि नक्षत्रांचाही प्रभाव आहे. जेव्हा ग्रह आणि नक्षत्र अनुकूल असतात तेव्हा कोणताही माणूस भाग्यवान होतो आणि हाच काळ आता तुमच्यासाठी चालू झाला आहे. आता तुम्हाला ते सगळं मिळणार आहे जे मिळवण्यासाठी तुम्ही वर्षानुवर्षे प्रयत्न केले होते. तुमच्या जीवनशैलीत बदल होणार आहे आणि त्याचा परिणाम केवळ तुमच्यावरच नव्हे तर तुमच्या कुटुंब आणि नातलगांवरही होणार आहे.
जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनात आनंदाचा अनुभव घ्याल, तेव्हा तुमच्या घरातही समृद्धीचं वातावरण निर्माण होईल. घरातील प्रत्येक सदस्याला सुखशांती मिळेल आणि सगळे मिळून आनंदाने राहतील. तुमच्या जीवनात येणाऱ्या या मोठ्या बदलाला ओळखणं तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या आनंदाच्या लाटेला थांबवण्यासाठी तुम्हाला तुमच्या भावना आणि कर्म यावर लक्ष ठेवावं लागेल. जर तुम्ही तुमच्या मार्गावरून भरकटला किंवा कोणाच्या बहकाव्यात आला, तर तुम्ही ती समृद्धी गमावू शकता जी देव तुमच्यासाठी तयार करत आहे. त्यामुळे यावेळी तुम्हाला तुमच्या कामाच्या पद्धतीला योग्य दिशेत ठेवूनच यशाचा अनुभव घ्यावा लागेल. पुढील 24 तास तुमच्या जीवनात एक मोठी आनंदाची बातमी घेऊन येणार आहेत. पहिली आनंदाची बातमी तुमच्या करिअरशी संबंधित असेल. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुमच्या प्रमोशनची शक्यता आहे. तुमच्या मेहनतीचं फळ आता मिळणार आहे. दुसरी आनंदाची बातमी तुमच्या वैयक्तिक कामांशी संबंधित असेल आणि तुम्ही जे काम हाती घ्याल त्यात यश निश्चित असेल. हेच ते वेळ आहे जेव्हा तुम्हाला ती यश मिळणार आहे ज्यासाठी तुम्ही इतकी वर्ष संघर्ष केला आहे. या काळात जर तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष दिलं तर हे वेळ तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. सतत काम केल्याने थकवा येऊ शकतो आणि जर तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष दिलं नाही तर ते तुमच्या जीवनात समस्या निर्माण करू शकतं. म्हणून तुमच्या आरोग्याला प्राधान्य द्या जेणेकरून तुम्ही तुमच्या यशाचा संपूर्ण आनंद घेऊ शकाल. पुढे जाताना या वेळेत तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या लोकांपासून थोडं अंतर ठेवावं लागेल, कारण काही लोक तुमच्या आनंदामुळे जळतात आणि ते तुमची प्रगती थांबवण्यासाठी योजना आखू शकतात. तुम्हाला तुमच्या नात्यांमध्ये समन्वय ठेवत असताना वाईट प्रभावांपासून दूर राहावं लागेल. आता वेळ आलाय जेव्हा तुम्ही तुमच्या जुन्या नात्यांमध्येही सुधारणा पाहू शकता. तुम्ही एखाद्या जुन्या मित्राला भेटू शकता किंवा एखाद्या नातेवाईकाशी संपर्क करू शकता जो तुमच्यासाठी सहाय्यक ठरेल. जर तुम्ही बेरोजगार असाल तर अनेक संधी तुमच्या दारावर दस्तक देत आहेत आणि हा वेळ तुमच्यासाठी नवीन मार्ग उघडणारा आहे. तसेच जेव्हा तुम्ही तुमच्या मेहनतीने आणि समर्पणाने कोणतेही कार्य पुढे नेता तेव्हा तुम्हाला मोठं यश मिळेल. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्ही नवीन प्रॉपर्टी किंवा वाहन घेण्याचा विचार करू शकता. हा वेळ विशेषतः तुमच्या जीवनात धन, सुख आणि समृद्धी घेऊन येणारा आहे. याला ओळखा आणि तुमच्या जीवनाला संपूर्णपणे यशस्वी बनवण्यासाठी काही छोटे छोटे उपाय करा.
हा वेळ तुम्हाला खूप काही देणार आहे आणि तुम्ही तुमच्या मार्गावर येणाऱ्या त्या सर्व गोष्टींचा संपूर्ण लाभ घ्या. आता तुमच्या जीवनात एक नवीन अध्याय सुरू होणार आहे आणि तुम्ही केलेले कार्य आता यशस्वी होणार आहेत. या यश मिळवण्यासाठी तुम्हाला थोडीशी सावधगिरी बाळगावी लागेल. हा काळ तुम्हाला दाखवेल की तुमच्या मेहनतीचं आणि कष्टाचं खरोखरच काय मूल्य आहे. धन्य आहे तो काळ जो तुमच्यासाठी एक सुवर्णसंधी घेऊन आला आहे. आता तुम्हाला खरी मेहनतीचं फळ मिळणार आहे. या यशाचा संपूर्ण आनंद घ्या, कारण हा वेळ तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या बदलाचा प्रतीक बनणार आहे. आता तुमच्या जीवनात आणखी एक आनंदाची बातमी येणार आहे. तुमचे जुने नाते सुधारण्यासाठी तयार आहेत. एखाद्या जुन्या मित्राला किंवा नातेवाईकाला भेटून तुम्ही एक नवा सुरुवात करू शकता. जर तुम्ही बेरोजगार असाल तर आता अनेक नवीन संधी तुमच्या दारावर येत आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या आरोग्याचाही विचार करावा लागेल, कारण कामाच्या निमित्ताने प्रवास किंवा अधिक कामामुळे थकवा जाणवू शकतो. त्यामुळे स्वतःला विश्रांती देणं आणि आरोग्याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. हा काळ तुमच्यासाठी प्रचंड धनप्राप्तीचा आहे. तुम्ही मा लक्ष्मी आणि गणपती बाप्पांची पूजा करण्याकडे विशेष लक्ष द्या. जर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर शुद्ध तुपाचा दिवा लावता तर लक्ष्मी माता तुमच्या घरी वास करतील आणि तुमच्या जीवनात समृद्धी येईल. जर तुम्ही हे सर्व उपाय योग्य पद्धतीने करता तर तुमच्या जीवनात इतके मोठे बदल येतील की तुम्हालाच आश्चर्य वाटेल. फक्त तुम्हाला तुमचे कर्म योग्य दिशेने लावून मेहनत करावी लागेल आणि मग देवाच्या कृपेने प्रत्येक कार्यात यश मिळेल.